मित्रांनो नमस्कार, आज आहे नऊ एप्रिल आणि संध्याकाळचे साधारणतः सहा वाजत आहेत. मित्रांनो आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे संकेत असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना वादळी स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दरम्यान चक्राकार वाऱ्याची स्थिती रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान कायम राहणार आहे. याचमुळे राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी विदर्भामध्ये नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, आर्वी, वरुड हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये वादळी स्वरूपाचा हलक्या ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे शिवनी, वारशिवनी, गोंदिया, परसवाडा, डोंगरगड या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे ताडोबा आहे, चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला आता लगेच बघायला मिळणार आहे. त्यानंतर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती, आर्वी, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा आणि अमरावती या दरम्यान जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटासोबत आणि वादळी वाऱ्यासह आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या परिसरादरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून कारंजा अमरावती दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर अकोट आहे, अचलपूर, धरणी, त्यानंतर खामगाव, अकोला, चिखली, बुलढाणा आणि लोणार या परिसरादरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे हिंगोली आहे, उमरखेड, नांदेड, वाघला, देगलूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जळगावचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच दक्षिणेकडे या ठिकाणी पाचोरा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगरच्या आसपासचा परिसर, जामखेड, बारामती, दौंड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वारे वाहण्याची शक्यता आहे. सोबतच हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
त्यानंतर कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच सोलापूर आहे, इंदी, वैजापूर, जत, जामखांडी, रायबाग, गोकाक, निपाणी, कोडोली, सांगली, विटा आणि कराड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार आहे. सोबतच पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण प्रदेशामध्ये देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर हा होता दिनांक नऊ एप्रिल रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.